वाडा-मनोर रस्त्यावर गेल्या 3 वर्षामध्ये कोट्यावधी रुपयांची खोटी बिलं निघाली. रस्त्याचं काम ज्या ठेकेदारांनी घेतलं होतं त्या ठेकेदारांनी कामं न करताच बिलं काढली. अधिकाऱ्यांनीही त्यांना सहकार्य केलं. ज्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, ज्या बिलांवर सह्या केल्या, त्या अधिकाऱ्यांना एक विनंती आहे, त्यांनी एकदा वाडा-मनोर रोडवरनं प्रवास करावा. पालीजवळ जो पिंजाली नदीचा पूल आहे त्या पुलावर पडलेले खड्डे पाहावेत आणि लोक कशा पद्धतीने जीव मुठीत धरून प्रवास करतायत हे अनुभवावं. हे शरम वाटली पाहिजे की कोट्यावधी रुपये शासन देत आहे, तुम्ही अव्वाच्या सव्वा इस्टिमेट बनवता, म्हणजे त्याच्यामध्येही तुम्ही करोड रुपये खाता आणि काम न करताही पैसे खाता, हे अत्यंत वाईट आहे. म्हणजे खरं तर ज्या ठेकेदारांनी हे केलंय, ज्या अधिकाऱ्यांनी त्या बिलांवर सह्या केल्यात, त्यांना हे सगळं फेडावं लागेल. कारण रोज तिथे अपघात होत आहेत, रोज गाड्या फसतायत आणि 2-2 3-3 तास प्रवासी ट्रॅफिकमध्ये तुम्हाला शिव्या शाप देत गाड्यांमध्ये बसलेले आहेत. एकदा जाऊन बघा काय परिस्थिती झालेली आहे. जे पालीचा पूल हा केव्हाही कोसळेल आणि मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होईल अशी परिस्थिती आहे. खरं तर कुठलीही दुर्घटना झाल्याशिवाय अधिकाऱ्यांचे डोळे उघडत नाहीत. म्हणजे त्यांनी आता जर ते वाट बघत असतील की पाली पूल कोसळावा, तिथे 2-4 लोक मरावीत असं जर वाटत असेल तर त्यांनी या रस्त्याकडे पाहू नये. नाहीतर थोडी तरी लाज शरम असेल तर तात्काळ या रस्त्यावर जावं, बघावं की कशा पद्धतीने लोक प्रवास करतायत. म्हणजे पालीचा पूल कधीही कोसळेल, मोठी दुर्घटना होईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून तिथे तात्काळ ते खड्डे भरावेतच. पण वाडा-मनोर रस्त्यावर जेवढी बोगस बिलं निघालेत ते बोगस बिलं काढणारे जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर ही कारवाई झाली पाहिजे. म्हणजे खरं तर वाडा भिवंडी मनोर हा जो रस्ता आहे या रस्त्याची चौकशी झालेली आहे, त्या रस्त्यावर खोटी बिलं निघालीत हेही सिद्ध झालेले आहे, मात्र कारवाई होता दिसत. कारण काय, तर कारवाईचा बडगा दाखवून ठेकेदारांच्या माध्यमातून वेगवेगळी कामं करून घेतली जातात आणि त्याचा मनस्ताप हा जनतेला भोगावा लागतो. आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये उद्रेक निर्माण होण्याआधी किंवा कुठली तरी दुर्घटना होण्याआधी या रस्त्यावरील खड्डे हे तात्काळ बुजवावेत आणि हा रस्ता चांगल्या प्रकारे तात्काळ करावा, नाहीतर लोक तुम्हाला रोज शिव्या शाप देत त्या रस्त्यावरनं प्रवास करतायत आणि त्याचा जर कडेलोट झाला तर मात्र तुम्हाला या जिल्ह्यामध्ये राहणं, या भागामध्ये राहून बोगस बिल काढणं हे कठीण होऊन जाईल.